Kodoli येथे कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव प्रमोद महाजन कौशल्य व उद्योजकता विकास अभियान P M K U V A दोन हजार पंचवीस सव्वीस या योजनेअंतर्गत कस्टमर केअर एक्झिक्युटिव्ह या अभ्यासक्रमाचे कौशल्य विकास सेंटरचे उद्घाटन संपन्न. काल पन्हाळा तालुक्यातील कोडोली येथे Ideal Institute of Skill Career Agriculture Development and Research Centre या संस्थेमध्ये कस्टमर केअर एक्झिक्युटिव्ह या कोर्सच्या पहिल्या ट्रेनिंग सेंटरचे उद्घाटन कौशल विकास मंत्रालयाचे सचिव आणि मंत्री मंगल प्रभात लोढाजी यांचे ओ एस डी माननीय श्री संदीपजी पिस्के साहेब तसेच रा स्व संघाचे तालुका कार्यवाह श्री संतोषजी मोरे सर आणि भाजपा युवा मोर्चा प्रदेश सचिव बाळाराम माडकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी माननीय संदीप पिस्के यांनी P M K U V A या अभियानाबद्दल अत्यंत बहुमूल्य माहिती दिली. ग्रामीण भागातून अधिकाधिक स्किल लेबर, कुशल कामगार तसेच मोठे उद्योजक घडावेत यासाठी या संस्थेने प्रयत्न करावेत आणि जास्तीत जास्त मुलांना, लोकांना मार्गदर्शन करावे यासाठी या संस्थेची निवड करण्यात आली आहे, असे यावेळी बोलताना ते म्हणाले. या कोर्ससाठी एकही रुपया घेतला जाणार नाही, याचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेचे ओंकार बुरांडे यांनी सांगितले. ग्रामीण भागातील विकासासाठी हा उपक्रम अतिशय चांगला आहे, असे संस्थेचे अध्यक्ष मकरंद बुरांडे यांनी यावेळी बोलताना सांगितले. कार्यक्रमाचे दरम्यान जवळपास एकशे वीस विद्यार्थ्यांनी आपले नाव नोंदणी केले. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष सचिन शिपगुडे, अजिंक्य पाटील, भैया अविनाश तरणकर, महेश जाधव, उदय पाटील, बजरंग दलाचे बंडादादा साळुंके, राष्ट्रवादीचे जिल्हा उपाध्यक्ष अधिक जाधव, जनसुराज्यचे प्रवक्ते ॲडव्होकेट राजेंद्र पाटील, राजेंद्र पाटील, अवधूत पाटील तसेच मित्र परिवार उपस्थित होते.